खरंच खूप भारी हे धिरडे म्हणा, थालीपीठ म्हणा अथवा चपाती म्हणा, उपवासाचे बरं का, खूप छान लागतं. मस्त असं मी बनवून बघितलं आहे. तुम्ही नवरात्रीच्या उपवासात बनवा अथवा बरेच जण म्हणतात की महादेवाच्या उपवासाला भगर चालत नाही, त्यासाठी हे साबुदाण्याचे थालीपीठ फार छान लागतात. काही नाही, खूप सोपी पद्धत आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. वाटीभर साबुदाणे घ्या आणि हे अशा पद्धतीने भाजून घ्या. म्हणजे असे थोडेसे तडतड वाजायला लागले की लगेच एका परातीत काढून घ्या. थंड झाले की मिक्सरच्या भांड्यामध्ये असे वाटून घ्या. तर वाटायचे किती, अगदीच जाडही ठेवू नका आणि अगदीच बारीकही करू नका. हे बघा अशा पद्धतीने. तर बटाटे मस्त उकडून घ्या. आता कदाचित तीनही लागू शकतात, चारही लागू शकतात, थोडेसे जास्तच बटाटे उकडून ठेवा. उकडून असे किसून घ्या. आणि तुम्हाला आता एक वाटी साबुदाणा आहे, तर मी इथे हे अशा पद्धतीने 3 बटाटे किसून घातलेले आहे. अर्धी वाटी दाण्याचं कूट घातलेलं आहे, हिरव्या मिरच्या वाटून घातलेल्या आहेत, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. सर्व काही मस्त मिक्स करून घ्या. इथे तुम्हाला उपवासाला जिरे चालत असेल, कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही टाकू शकता. तसं तर मलाही चालतं, पण मला खूप प्रश्न विचारताना सर्व काय काय तुम्ही कशाला कोथिंबीर वापरता, जिरे वापरता, मग म्हटलं चला त्याच्याऐवजीच बनवून बघू. सर्व मिक्स करून घेतलं आणि दही, निम्म दही निम्म ताक घालू शकता, थोडं पाणीही घालू शकता. आंबट दही असेल तर तुम्ही पाणी मिक्स करूनही असं पीठ भिजवून घेऊ शकता. तुम्हाला दही आवडत नसेल तरीही तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. हे बघा अशा पद्धतीने मस्त चपातीला असतं ना तशा पद्धतीने पीठ मळून घ्या. थोडं तूप लावून छानपैकी गोळा करून लगेच लाटायला घ्या. इथे असं काही नाही का थोडंसं भिजत घाला, कारण लगेच हे थालीपीठं छान असे होतात, तव्यावरही चांगले भाजले जातात, कारण आपण साबुदाणे भाजून वाटलेले आहे. तर हे बघा मस्त गोळा करून घेतलेला, थोडंसं पोळपाटला तेल किंवा तूप लावा अथवा तुम्ही कोरड्या पिठावरही हे लाटले तरी चालेल. आता तुम्ही येथे म्हणाल का अरे याला चिरा पडल्या, काहीच फरक पडणार नाही चिरा पडल्या तरी. तुम्ही त्या हाताने एकजीव केल्या ना की लगेच त्या एकजीव होऊन जातात, तर असं काही इतकं चिरलं जात नाही थालीपीठ अशा पद्धतीने. आणि उचटणीने उलट पालट करून मस्त तव्यावर टाकता येतं. तुम्हाला जितकी साईज लाटायची तितकी साईज तुम्ही लाटू शकता, थोडं पातळच ठेवा. हे बघा तव्याला थोडंसं तेल लावलं आणि मस्तपैकी आता मी ते टाकून भाजून घेणार आहे, उलटणीनेच उलट करणार आहे. हे बघा अशा पद्धतीने थोडी बाजूनी थोडे चारी बाजूनी तूप किंवा तेल लावून मस्त भाजून घ्या उलट पुलट करून. आता कसं आहे माहिती का, तुम्हाला जर असं वाटत असेल की फारच चिरा दिसत आहे तर तुम्ही असं एखाद्या प्लेटच्या साहाय्याने किंवा डब्याच्या झाकणाने असं गोल आकारही देऊ शकता, जेणेकरून ते एकसारखे छानही दिसेल. पण तुम्हाला खरं सांगू का, खूप छान हे थालीपीठं लागतं, मस्त लागतं. खरंच ज्यांना भगर खायची नाही त्यांनी फक्त हे साबुदाणा बटाट्याचे थालीपीठं मस्त असे बनवतात. मी 2-3 वेळा ह्या नवरात्रात बनवले, तर तुम्ही नवरात्रात बनवा अथवा चतुर्थीला बनवा अथवा इतर कुठल्याही उपवासाला बनवा, चालेल असंच हे फराळ आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप नरम राहता बरं का, दिवसभर ठेवलं तरीही, म्हणजे तुम्ही कोणाच्या डब्याला दिलं ना तरीही ते छान असेच लागतील. गरम गरम खाल्ल्यावर तर अतिउत्तम, ते तर आणखीन टेस्टमध्ये फरक पडतो. हे बघा, दोन्ही बाजूनी मस्त तूप लावून मी भाजून घेतलेले आहे. आता तुम्ही त्याबरोबर चटणी खा किंवा दही घ्या किंवा तुम्ही भेंडीची भाजी खाऊ शकता. म्हणजे आम्ही नवरात्रामध्ये भेंडीची भाजी, काशीफळ म्हणजे डांगरची भाजी, चक्की असे बरेच भाज्यांचे प्रकार खातो. तर तुम्ही जर तुम्हाला तुमच्याकडे चालत असेल तर खाऊ शकता. किंवा मी एक तडका चटणी ह्या आधी दाखवलेली आहे काल परवा, तर तीही बघा, मस्त अशी आहे, तुम्हाला आवडेल अशीच आहे. नुसतं दह्याबरोबर थोड्या हिरव्या मिरच्या तळूनही घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्ही जर नवीन असाल माझ्या रेसिपी बघणाऱ्या तर आठवणीने यूट्यूब चॅनल Subscribe करा, ते काय फ्रीच असतं. आणि जर केलेलं असेल तर पुन्हा एकदा त्या बटनला हात लावू नका. तर इंस्टाग्राम फेसबुक पेजवर आपले रोज डेली रेसिपी असतात, नवीन दिवस नवीन रेसिपी आणि एकच मिनटाच्या असतात त्या, तर तुम्हाला फार आवडतील, तुमच्यासारख्या गोड मैत्रिणींना आवडतात. ते छान छान कमेंट करतात, रोज लाईक करतात, तर तुम्हीही त्यातला एक सदस्य व्हावा असं मला वाटतं. तेव्हा बघा, मी मस्त बटाट्याची भाजी, दही घेतलं आहे आणि मस्त असं ताव मारणार आहे. बघा किती नरम आहे तरीही त्याचा तुकडा पडत नाही, मी इतकं गोळा केलेला आहे. तेव्हा कशी वाटली रेसिपी नक्की सांगा, कुठून बघताय ते सांगा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन.